पूर्वजांचा हात धरून
त्यास मिसर देशातून बाहेर आणले.
बाहेर आणले. कुठून बाहेर आणले?
मिसर देशातून.
काय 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 करून?
हात धरून.
म्हणा हात धरून.
हात धरून.
बाजूच्याला म्हणा हात धरून.
हात धरून.
बाजूच्याला हलवून म्हणा हात धरून.
हात धरून.
कुठून आणलं?
मिसर देशातून.
कुठून आणलं?
मिसर देशातून.
हालेलुया. ऐकते तुम्ही सगळे?
Hallelujah. Yes.
माझ्या परमेश्वराने मला हात धरून घाणीतून, चिखलातून, दलदलीतून बाहेर आणलं.
Yes. Hallelujah.
व्यसनातून, तुम्हाला सांगतो, आजारातून, क्लेशातून, दुःखातून हात धरून त्यांनी मला कुठून आणलं? बाहेर आणलं. का आणलं? कारण मला त्या चिखलात तुला बघायचं नाही.
Yes.
Hallelujah. ते म्हणतो मला त्या आजारात तुला बघायचं नाही, मला त्या पीडामध्ये तुला बघायचं नाही. हालेलुया. यिर्मया काय म्हणत आहे? तुमच्या पूर्वजांना परमेश्वराने हात धरून मिसर देशातून बाहेर आणलं. आज मला देव म्हणत आहे, मी तुला हात धरून त्या दुःखातून, त्या आजारातून, त्या क्लेशातून मी तुला बाहेर आणलं.
Amen, amen.
Hallelujah.
Hallelujah.
आज.